हाय गाईस, तर आजचं व्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे अक्षरशः काल तर पाण्याची पातळी कमी होती, पायापर्यंतच पाणी येत होता. आज अक्षरशः कमरेपर्यंत पाणी येत आहे. तरी पण तुम्हाला लाईव्ह दाखवण्यासाठी आम्ही पाहू शकता आमची पूर्ण टीम इथे आलेली आहे आणि कोणाला मदतीची गरज असेल तीन प्रकारचा पाणी मिक्स झालेला आहे, अरबी समुद्रातला, डम्पिंग ग्राउंड मधला आणि वरचा देवाचा पाऊस.
जाते. तर गाईस, तुम्ही पाहू शकता आमच्याकडे किती पाऊस भरलेला आहे. ही गाडी पाहू शकता.
कर दो चैनल को like,
Like, comment and subscribe please.
Subscribe भी कर दो.
येस. आमचा रोड आहे पूर्ण भरलेला आहे. पाहू शकता, हे आमचं बस स्टॉप आहे. हा पूर्ण भरलेला आहे सगळं. काहीच गाडी काहीच जाऊ शकत. 3 दिवस झाले लगातार पाऊस पडल्यामुळे हे दृश्य पाहायला भेटत आहे आम्हाला. हे तुम्ही पाहू शकतात. पूर्ण भरलेलं आहे. ही आमची खाडी आहे आणि इथे पूर्ण भरलेलं आहे. हे भिजलेलं आहोत. हे इथे बघा, पाहू शकता तुम्ही घर हे पूर्ण बिचारी पूर्ण पाहू शकता तुम्ही. खूप बेकार परिस्थिती आहे इथे. हे दिसाने तुम्ही पूर्ण हा पाऊस इथून तिथून वाहतोय. हं? बघू शकता, हा टेम्पो तुम्ही बघू शकता अर्धा गेलेला आहे.
हो, आता खड्डे येतील ना रस्त्याला.
Yes, we know that. लिस्टीनाही आपल्याला वॉर्न करत आहे की पुढे खड्डे आहेत, सांभाळून चाल.
बघू शकता, आता आम्ही दूर इथे रस्त्यावर फिरायला निघत आहे. तर तुम्ही बघू शकता पाणी आणि हा आहे
आपको कैसा लग रहा है पानी में? तुम्हाला कसं वाटतं पाण्यामध्ये?
मजा आली का तुम्हाला?
तुमचं नाव?
प्रमोद. हे आपल्याला भेटलं.
आपको कैसा लग रहा है पानी में? इतना पानी भर गया है उत्तन में.
आणि जेसान गोते हे गॅरेज पूर्ण.
ही गिरण आहे. तुमताईला पुरत आवाजीच ना अंकल.
अगं माहिती आहे, आम्ही पाणी सोडायला चाललोय, पाणी पाणी करून टाकलंय.
तेच आमची ना वाट बघत आहे.
वा, आपल्यासाठी किती कष्ट करत आहेत. हे पाण्याची पाणी नलू लेट येतील. I I I I I I, बस आली, बापरे. ओ, ओ.
कोणाला घ्यायची असेल तर या कंपनीची बस नक्की घ्या. एवढ्या पाण्यात पण मस्त स्पीडला चाललेली आहे.
ट्युशन आहे, कोणी ट्युशन ठेवील तर तुम्हाला. ए, आता आपले भाषण बोलायचं. हा, आपले आपले भाषण बोलायचं, आपले भाषण. अंकल, काय व्हायचं तुमचं? पुरा अजून पाणी आहे अंकल. फटफट लगेच चाललाय खरं पण. आई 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 आई. पोलीस देखील इथे आलेले आहेत, पाहू शकता.
धंदा चालू रखा. भाड़ा कैसे निकलेगा? रास्ते में कोई घूम नहीं रहा है. आज पकौड़ा मिलेगा कि नहीं?
प्रॉब्लेम नाही ना? तर तुम्ही बघू शकता इथे एवढा पाऊस येते, अजिबात पोरं ऐकत नाही. बापरे, ही पोरं, ही पोरं बघा. ही आमची फ्रीजचा दरवाजा. <laughs> बाबू मस्त मस्त आहे. गोवाला ब्लॉग ब्लॉग नवीनच बनविलाय, आजच ब्लॉग टाकीलाय. हा, ऐसा बोल ना तू. Like, comment and subscribe please. अजिबात ऐकत नाही पोरं आजकालची.
इतना मैडम लोग को इतना बारिश हो रहा है, इधर जान खतरे में, फिर भी काम पे बुलाया है. तो मेहनत के लिए करना पड़ता है ना. अच्छे जाओ, संभाल के जाओ, पहुंच के इंस्टा पे स्टोरी डालना. तरी पावसात जॉबला गेलेला तरी पाहू शकता यांचं काय रिस्पॉन्स आहे. पावसात नाही, पावसात आलो.
अजिबात ऐकत नाही आमट्यांचा.
अजिबात ऐकत नाही.
ओ, तुम्ही काय चिवटी काय घेते? ओ, काय घेता? हा फॅन्सीटाचा भाऊ आहे. ओ, काय चालला? ओय ओय ओय, मला राईट पाहिजे.
अरे त्याला पाणी.
कोणाला कोणाला? तर गाईस, तुम्ही पाहू शकता.
ऐसे लोग रास्ते में मिलते रहे.
दिसला काय सांगतात? ती गाणं फेमस झालं, तुला माहित आहे का ते? छोटी छोटी पोरं ओळखतात मला त्याच्याने. चिडवत नाही ग. कसं गाणं? आय गे माझे मंगारी लागलाय, या मेलन माझा फोटो तू केलाय, माथ्यावर हांडा घेऊन गेलती पाण्याला, आता केला लांबदने हातांशी सुटला. तुम्हाला कसं वाटलेलं हे आमचं song?
एकच गाणं मला आठवतं, चिंब भिजले. आमचं शॉप सुद्धा बंद आहे.
तिथे नाही कोणता लोबो आहे, काही आहे. तुमचं कसं काय असू शकतं? तुझं नाव कुठे आहे तिथे? कुठे दिसते?
पीछे पाणी में कहाँ गए थे?
बोर्ड हा पाण्यात वाहून गेला वाटते.
इतने पानी में क्यों पान लेने तो मिला पान.
सब बंद आहे, बराबर, सब बंद आहे. छत्री बंद करीत आहे. आई शप्पथ, आई शप्पथ, उर्मिला कोणाची छत्री? आई आई आई, अगं वायामध्ये नाही बनवायची.
तर आजचा आमचा दिवस असा गेला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.